राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अल्पमुदतीमध्ये कर्ज परतफेड करणाऱ्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाचं मोठं गिफ्ट त्या ठिकाणी आलेलं आहे. महाराष्ट्रामधील जे काय सर्व जिल्हे आहेत, या सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना त्या ठिकाणी राबवली जाणार आहे. सोबतच पहा शेतकरी मित्रांनो, या संदर्भातील शासन निर्णय म्हणजे GR देखील आलेला आहे. राज्यातील सर्व जिल्हे याच्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. फक्त याच बँकांमध्ये ही योजना त्या ठिकाणी राबवली जाणार आहे. आता ही योजना कोणत्या शेतकऱ्यांसाठी असणार आहे आणि कोणत्या बँकेमध्ये राबवली जाणार आहे, यासाठी सविस्तर व्हिडिओ एकदा काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. राज्यातील विहित मुदतीमध्ये अल्पमुदत कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिलं जातं आणि याच्यासाठी राज्यामध्ये आता पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना त्या ठिकाणी राबवली जात आहे. आणि याच योजनेच्या अंतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरता आपल्या पीक कर्जाची जे शेतकरी नियमितपणे परतफेड करतात, अशा शेतकऱ्यांना आता प्रोत्साहनार्थ अर्थात इन्सेंटिव्ह उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आणि याच संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR जो 27 मार्च 2025 रोजी त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जे काही कृषी पतसंस्थेकडून किंवा बँकेकडून जे पीक कर्ज घेणारे शेतकरी आहेत, ज्याची परतफेड ते प्रत्येक वर्षी 30 जूनपर्यंत त्या ठिकाणी करत असतात, अशा शेतकऱ्यांना आता व्याज सवलत त्या ठिकाणी दिली जाणार आहे. ज्याच्यामध्ये राष्ट्रीयकृत बँका असतील, सहकारी बँका असेल किंवा खाजगी बँका असतील, यांच्याकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता पहा, याच्यामध्ये अल्पमुदतीत पीक कर्ज घेऊन मुदतीमध्ये परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज त्या ठिकाणी पुरवलं जातं आणि हे कर्ज 0% दराने उपलब्ध करून दिलं जातं. अशा प्रकारच्या कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 2024-25मध्ये 300 कोटी रुपयाचा निधी हा देण्यात आलेला आहे. बघा, आणि याच्यापैकी जो काय 135 कोटी रुपयांचं हे जे काय वितरण आहे हे त्या ठिकाणी ऑलरेडी करण्यात आलेलं आहे आणि उर्वरित जे काही 165 कोटीचा जो काही निधी आहे तो आता या GRच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, की ज्याच्यामुळं आता जे काही शेतकरी आहे ते 30 जूनपर्यंत जे शेतकरी आपल्या पिकाची पीक कर्जाची परतफेड करतील, अशा अल्पमुदतीत पीक परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना हा इन्सेंटिव्ह किंवा ही रक्कम त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे.